उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना लॉटरी लागली, पण कमावलेलं टिकवता आलं पाहिजे, असा टोला राज्याचे वनमंत्री गणेश नाईक यांनी लगावलाय. पालघरमधल्या दुर्वेश येथे प्राथमिक आरोग्य केंद्राच्या भूमिपूजन सोहळ्याप्रसंगी नाईक बोलत होते. लॉटरी प्रत्येकाला लागत नाही, मात्र लागलेल्यांनी ती टिकवली पाहिजे, असं सांगत गणेश नाईकांनी एकनाथ शिंदेंना चिमटा काढलाय. नक्की काय म्हणालेत गणेश नाईक, पाहूयात.
माझे मित्र, म्हणजे जेव्हा मी पालकमंत्री होते सावरांचे वडील त्यावेळेला डीपीसी मध्ये असायचे. वनगा, सावरा, आणखी कोण कोण, हा एकनाथ शिंदे पण ऐकला का? आता बाब अशी की प्रत्येकाच्या नशिबाची लॉटरी लागते का त्याला? अरे एकनाथ शिंदे लॉटरी लागली, आनंद आहे त्या गोष्टीचा. पण माझं म्हणणं आहे की कमवलेलं टिकवा टिकवता आलं पाहिजे. काय बोललो मी? किती कमवलं त्याच्यापेक्षा नाही, किती कमवलं आणि कसं कमवलं आणि कसं टिकवलं हे जनसामान्याची नजर असते.
तर गणेश नाईकांच्या या वक्तव्यानंतर वाद निर्माण होण्याची शक्यता आहे. या प्रकरणी पुढे काय होईल हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. Mumbai Tak bureau report, Palghar.